लग्नाची बेडी या मालिकेच्या पुढील भागात आपण बघणार आहोत की आता मात्र रत्नपारखींच्या घराच्या बाहेर खूप जोरजोरात ढोल ताशे वाजत असतात. त्यामुळे घरातील सगळेजण बाहेर येतात आणि हे काय प्रकार आहे हे बघून सगळेजण खूप आश्चर्यचकित होतात. तिथे मात्र एक डोली आलेली असते आणि कोण आहे त्यामध्ये हे सगळेजण विचार करू लागतात आणि जोरजोरात ढोल वाजत असल्यामुळे त्यांना खूपच त्रास होत असतो. त्यानंतर मात्र आता त्यामधून हळूच हात बाहेर येतो आणि सगळा ढोल ताशांचा आवाज थांबतो आणि पडदा उघडल्यावर मात्र आता तिथे पिंकीची एंट्री झालेली असते. त्यानंतर आता पिंकी तिथनं बाहेर येते आणि सगळेजण तिच्याकडे आश्चर्याने बघू लागतात. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता पिंकी सिंधूला भेटते आणि ती सांगते की तू सांगितल्याप्रमाणे मी माणसं कामाला लावलेली आहे आणि माझ्या माणसांना सावी तिथे दिसली होती. त्यानंतर मात्र आता पिंकी रत्नपारख्यांच्या इथे येते आणि तेव्हा काकू तिला विचारतात की तुमचं इथे काय काम, तर ती सांगू लागते की खरं तर मी इथे माझा अधिकार मागायला आली आहे. आणि अधिकार म्हटल्यावर मात्र आता रत्नपारखी कुटुंबियांना खूपच मोठा धक्का बसतो आणि घरातील सगळेजण तिच्याकडे खूपच आश्चर्याने बघू लागतात. मालिकेच्या पुढील भागासाठी आणि अशाच नवनवीन ट्विस्टसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.